चंद्रपूरात 3 दिवसीय कृषी महोत्सव व उपवर वधू परिचय मेळावा धनोजी कुणबी समाज मंडळातर्फे चांदा क्लब ग्राउंड येथे दिनांक 27, 28 व 29 डिसेंबर रोजी कृषी महोत्सव धनोजी कुणबी उपवर वधू परिचय मेळावा आयोजित केला आहे. शुक्रवार दिनांक 27 डिसेंबरला सकाळी 10 वाजता कृषी महोत्सव व उपवर वधू परिचय मेळावा उद्घाटन सोहळा आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते, उद्घाटक खासदार प्रतिभा धानोरकर, स्वागताध्यक्ष श्रीधर मालेकर, विशेष अतिथी हंसराज अहिर उपस्थित राहणार आहे. शनिवार दिनांक 28 डिसेंबर सकाळी 10 वाजता उपवर वधू परिचय मेळाव्याला अध्यक्षस्थानी डॉक्टर अशोक जीवतोडे तर उद्घाटक म्हणून आमदार सुधीर मुनगंटीवार उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून आमदार सुधाकर अडबाले, वामनराव चटप, सुभाष धोटे, सुदर्शन निमकर, ॲडव्होकेट संजय धोटे उपस्थित राहणार आहे. याच दिवशी द्वितीय सत्रात उद्योजकता मार्गदर्शन शिबिर आयोजित केले आहे. 29 डिसेंबरला सकाळी 10 वाजता अमृत महोत्सवी ज्येष्ठांचा सत्कार आयोजित केला आहे. समाज बांधव एकत्र येऊन समाज संघटन वाढावे, आधुनिक शेतीविषयक तंत्रज्ञान व शेतीविषयक माहिती प्राप्त व्हावी, शिवाय उपवर वधूंना योग्य जोडीदार मिळावा. सदर 3 दिवसीय कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन पत्रकार परिषदेत मेळावा पदाधिकारी यांनी केले. पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते, श्रीधर मालेकर, विलास माथणकर, अतुल देऊळकर, विनोद पिंपळशेंडे, अरुण मालेकर, भाऊराव झाडे, सुधाकर काकडे, प्राध्यापक अनिल डहाके, प्राध्यापक नामदेव मोरे, रणजित डवरे, सुधाकर जोगी, देवराव सोनपिपरे, नीळकंठ पावडे उपस्थित होते.
ॲडव्होकेट PM Satpute, माझ्यासोबत माझे सहकारी या मेळाव्याचे प्रमुख श्रीधरराव मालेकर आहेत. नंतर आमचे सेक्रेटरी श्री अतुल देऊळकर आहे. त्या मेळाव्याचे सचिव श्री माथनकर आहे. आम्ही 3 दिवसीय कृषी महोत्सव आणि वधूवर परिचय मेळावा घेत आहोत चंद्रपूरला. हा मेळावा आता क्लब ग्राउंडमध्ये आयोजित केलेला आहे. यामध्ये आमच्या समाजातील जे काही वधूवर आहे यांची एक आम्ही पुस्तकं प्रकाशित करत आहोत. या कार्यक्रमासाठी माननीय प्रतिभा धानोरकर, आपल्या जिल्ह्याच्या खासदार, यांच्या त्याचं उद्घाटन होणार आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये साही क्षेत्रातून आणि वणी क्षेत्रातून जे आमदार निवडून आलेले आहे त्यांचासुद्धा आम्ही आज सत्कार ठेवलेला आहे. एक आम्ही सरपंच परिषद ठेवलेली आहे आणि त्या परिषदेतून आम्ही सरपंचाच्या समस्या काय हे सांगणार आहोत. नंतर आम्ही कृषी विषयावर एक आम्ही परिसंवाद ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी आम्ही कृषी तज्ज्ञसुद्धा बोलवलेला आहे.
आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या कास्तकाराला लाभणार आहे. आणि शेती करणं किती डिफिकल्ट आहे आणि शेती जी आहे त्यांनी उद्योग म्हणून करावा, हा आम्ही संदेश त्याच्यामध्ये देणार आहोत. ज्येष्ठाचा आम्ही जो आहे या ठिकाणी 28ला आम्ही सत्कार, 29ला जो आहे सत्कार ठेवलेला आहे. 75 वर्षाचे वरील जे ज्येष्ठ आहे त्यांचा आम्ही संपूर्ण या ठिकाणी आज सत्कार करणार आहोत. त्यांच्या आशा जीवनामध्ये एक नवीन उमेद निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि अनेक सायंकाळी जे आहे ते सांस्कृतिक कार्यक्रम आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आमच्या समाजातील जे गट आहे त्यांचे संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं आणि आम्हाला सहयोग करावा ही विनंती.